नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. जिल्ह्यात आज परत घातला पावसाने धुमाकूळ. नदीपात्र तुडुंब वाहू लागले. आजच्या पावसामुळे अनेकांचे झाले मोठे हाल. कळंब तालुक्यात सापना येथे ढगफुटी सदृश स्थिती झाल्यामुळे होत्याचे नव्हते झाले. राहिलेले थोडे पिकेही गेली खरडून. शेतकरी राजा पुरता झाला बेजार. तुळजापूर तहसील कार्यालयासमोर काँग्रेस पक्षाने आंदोलन केले. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकरी यांचे नुकसान झाले अशा ना तात्काळ मदत द्या व गोरगरिबांनाही लवकरात लवकर मदत द्या म्हणून तहसीलदार यांना कुठल्याही प्रकारचा संभ्रम होऊ नये. ज्यांना ऑगस्टमध्ये नुकसानीचे पैसे मिळालेत, आणखीन दोन दोन टप्पे बाकी असल्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. गोरेवाडी गावात अचानक रात्री एकशे तीन मिमी पावसाची झाली नोंद. रस्ते नाले सर्वच झाले बंद, सगळीकडे झाले पाणीच पाणी. जिल्ह्यातील पूर परिस्थितीला पूर्वपदावर आणण्याकरिता सेवाभावी संस्थांनीही पुढाकार घेणे गरजेचे आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात सेवाभावी संस्थेच्या समन्वय समितीच्या बैठकीत केले जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांनी सेवाभावी संस्थेला आवाहन. कळंब तालुक्यात नायगाव पाडोळी येथील विजय कुमार जोशी हे अचानक ओढ्याला आलेल्या पुरात वाहून जाऊन दुर्दैवी झाला मृत्यू. एस टी महामंडळाची खुशखबर, पंच्याहत्तर वर्षाच्या पुढील नागरिकांना पाचशे पंच्याऐंशी रुपयाचे स्मार्ट कार्ड काढून एक वर्षाचा मिळणार मोफत प्रवास, वर्षभर फुकट. तेर येथे शीतल वैद्य या सव्वीस वर्षीय तरुणीचा पाणी हीटरने गरम करण्यासाठी लावत असताना चिटकून झाला दुर्दैवी मृत्यू. धाराशिव उस्मानाबाद मध्यवर्ती बस स्थानकास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याची भीमजी रिक्षा युनियनची मागणी. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका आणि झुंजार एस सी सदोतीस न्यूज हा ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद. सावध रहा, दक्ष रहा.